Hey guys, welcome to our new vlog. माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे कॉलेजला. आज पेपरचा दुसरा दिवस आहे. आज पप्पा आलेत, मी जातो. कंटिन्यू. आज मी लवकर आलो आणि त्याने इथं बस स्टँडवर नाही. बोल.
ए बाबा, बस रे गप.
सांग तर, अरे हाय तर म्हण.
का म्हणून?
ए रेहान भाऊ हाय म्हणा, तुझा मित्र भेटले म्हणा.
नको रे बाबा, नको.
तर भावांनो, मी कॉलेजमधून आलो आहे. थोडं आज थोडं स्ट्रेस आहे, त्यामुळं आम्ही जाणार आहे रेहानकडे. रेहानकडं जाऊन थोडी गप्पा गोष्टी करून थोडं माइंड रिलॅक्स होतं. कसं आहे ना, मित्र असलं की थोडं रिलॅक्स फील होतं. म्हणजे कसं, नो टेन्शन, आपण आपल्या मनातलं खुलून बोलू शकतो आपल्या मित्रांना. असं असतं. कुठलंही टेन्शन आलं तर मी सांगेन की मित्रापाशी नक्की जावं, काही पण प्रॉब्लेम असला तरी. कारण त्याच्यापाशी गेलं ना, जे जे आता मी म्हणलं रिलॅक्स, मित्रांपाशी जाऊन भेटतं. एकदा ट्राय करून बघा तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.